नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या आरीवर्क क्लासचा 12वा दिवस आहे आणि आपण जो व्हिडिओ याच्या आधीचा टाकलेला आहे तोही दिवस 12वा आहे. पण तुम्ही आता जो व्हिडिओ बघसाल तोही दिवस 12वा, त्याचा भाग 2 आहे. कारण आपण काल जे शिकलो ना त्याच्या पुढचंच आपण त्या डिझाईन घे, त्या डिझाईनलाच आता आपण थोडंसं नवीन लुक देणार आहे. जी आपण काल शिकलो ना त्या डिझाईनमध्ये आपण एक मणी आणि एक छोटा मणी असं काहीतरी वेगळं करणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघा. आहे पहिल्या व्हिडिओपासून तर आता 12व्या व्हिडिओपर्यंत कंटिन्यू बघत चला. कारण काय होतं, तुमचं जरी एक जरी व्हिडिओ स्किप झाला ना तर तुम्हाला जे मी आता काय शिकवते हे काहीच कळणार नाही. त्यामुळे बेसिकपासून आपला ॲडव्हान्स असा क्लास आहे. तर आपण जे आता शिकणार आहे, आजचा जो क्लास आहे आपला हा दिवस 12व्यातला उर्वरित भाग आहे, म्हणजे भाग 2 आहे. आपण जो दिवस 12वा शिकलो त्याच्यामध्ये आपण 2 चैनची लाईन आणि एक मण्यांची लाईन असं शिकलेलो आहे. ती डिझाईन कंप्लीट करणार आहे, त्यासाठी तुम्हाला तो पण व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. तर तुम्ही ना कमेंटद्वारे मला प्रश्न विचारत चला, म्हणजे तुम्ही जे प्रश्न विचारता त्याला मी माझ्या परीने उत्तर द्यायची नक्की नक्की कोशिश करेल. कारण कसं आहे माहिती आहे का, तुमचे जे मला प्रश्न आले तरच मी त्याला उत्तर देईल. तर त्यामुळे तुम्ही कमेंट करत चला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा सुरुवातीपासूनचे सर्व व्हिडिओ बघा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर तुम्ही ना माझे जे व्हिडिओ आहे ना हे मी आरीवर्क क्लासचा टाकलेला आहे पहिला दिवस साहित्यापासूनचा, तर तिथून बघत चला. म्हणजे तुम्हाला बेसिकपासून जे काही आपण शिकतो तर बेसिक टू ॲडव्हान्स हे सर्व कळतं. त्यामुळे तुम्हाला आपल्या म्हणजे याचं नाव आपण जे आपले आरीवर्क क्लास आहे हे बेसिक टू ॲडव्हान्स आहे, त्यामुळे तुम्ही सर्व व्हिडिओ कंटिन्यू. सेंटीमीटर आहे हे बघा मैत्रिणींनो, ही पूर्ण लाईन 8 सेंटीमीटरची आहे. तर आपण याला इथे एक मार्किंग करून घेणार, एक इथे, असं एक एक सेंटीमीटरवर एक मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपण हे जे आहे हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. आता आपण इथे आता काय डिझाईन करणार आहे ते तुम्ही बघू शकता. धाग्याला आपण गाठ मारून घेतलेली आहे. हा धागा आपण असा करून घ्यायचा. दिसतंय ना, मग थोडंसं असं करा, असं असं असं. हां, आता बघा, याला आपण सुई आत टाकून धागा वर काढून घेणार आहे. धागा वर काढल्यानंतर आपण काय करणार आहे, हा आपला 4 नंबरचा मणी आहे मोठा, तर आपल्याला काय करायचं आहे, हा मणी आहे ना टाकायचा आहे या धाग्यामध्ये. मणी टाकला की आपल्याला या मणी आपण धाग्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारून घेतल्यानंतर आपण एक छोटा मणी घेणार आहे शुगर बीट्सचा, आणि याला पण आपण गाठ मारून घेणार आहे. हे बघा, आता ही गाठ मारली ना की आपल्याला काय करायचंय, याला आहे ना आपल्याला जी आपण एंडची नॉट मारतो ना ती मारून घ्यायची आहे. म्हणजे हा धागा वर काढला आपण की या धाग्यातनं आपल्याला हा जो धागा आहे हा झालाय ना ते फुल झालं असेल. एक मोठा मणी आणि एक छोटा मणी. आता आपण दुसऱ्या ठिकाणी मार्किंग केलेली आहे, आपण तिथून काय करणार आहे, आपला हा धागा वर काढून घेणार आहे. हे बघा, हा धागा वर काढला की आपण याच्यात पण 4 नंबरचा मणीच टाकणार आहे. हे बघा, हा 4 नंबरचा मणी टाकला की याला आपण एक इथे गाठ मारून घेणार आहे. म्हणजे इथे आपण एक आडी मारून घ्यायची चेन स्टिकची, मग छोटा मणी घ्यायचा. हा छोटा मणी घेतला की आपण काय करणार आहे, इथे याच्या जवळ असं टाकून इथे परत या मण्याच्या खाली सुई न्यायची आणि एक धागा वर काढून घ्यायचा. हा धागा वर काढला की आपल्याला याला शेवटची गाठ मारायची आहे. परत इथे सुई आत टाकायची, परत धागा वर काढायचा. हे बघा, धागा वर काढला की या धाग्यामधनं आपला जो हा जुना धागा आहे तो पकडून आपण गाठ मारून घ्यायची. हे बघू शकता. मग परत इथे आपण सुई आत टाकणार, परत इथून हा धागा वर काढणार, याच्यामध्ये परत आपण 4 नंबरचाच मणी टाकणार आहे. ही लाईन आहे ना ब्लाऊजच्या या बॅक साईडच्या गळ्याला आहे ना एंडमध्ये जर टाकली ना सर्वात शेवटची लाईन तर फार छान दिसते बघा. हे बघा, हे असं केलंय आपण की आपण परत एक छोटा मणी घेणार. हा छोटा मणी जो आहे तो आपल्याला बारीक साईजचा घ्यायचा आहे.
इथे आपण टाकणार आणि इथे टाकल्यानंतर याला परत अशी गाठ मारून घेणार. गाठ मारल्यानंतर आपण याला शेवटची जी नॉट आहे आपली एंड आपण वर्क झाल्यानंतरची करतो ती आपल्याला प्रत्येक मण्याला घ्यायची आहे. झाल्यानंतर तर हा धागा जो आपला वर आलेला आहे या धाग्यातनं आपण हा आपला जुनाच धागा आहे हा परत वर काढणार. अशा पद्धतीनेच आपल्याला हे पूर्ण लाईन कंप्लीट करायची आहे. हे बघा, आता ही शेवटची लाईन पण आपल्याला अशीच करून घ्यायची आहे. हा धागा वर काढायचा. हा धागा वर काढल्यानंतर इथे आपण हा मणी टाकणार आहे. एक गाठ मारून घ्यायची आणि एक गाठ मारल्यानंतर आपण याला असं करून घेणार आहे. मग इथे आपण काय करणार आहे, एक छोटा हे बघा, हा एक मणी आपण आता याच्यामध्ये असा टाकून देणार आहे. हे बघा, आणि या मण्याच्या खाली आपण हे बघा हे आलं वर. आता हा धागा वर आला ना की आपल्याला काय करायचं, परत सुई आत टाकायची, हा धागा वर काढायचा. हा धागा वर काढला की या धाग्यातनं आपला जो हा जुना धागा आहे हे सुईतनं हा आपल्याला परत असा वर काढून घ्यायचा. हे बघा, हे अशी गाठ आपली बसून जाते. अशा पद्धतीने आपली पूर्ण डिझाईन तयार होते. तुम्हाला आज डिझाईन शिकवली ना, तिचा वापर आपण अशा पद्धतीने करू शकतो बॉर्डरला. हे बघा, ही स्लीव्ज पण तशीच आहे आणि हा गळाही त्याच पद्धतीने केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून आपण नवीन काहीतरी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येऊ, त्यासाठी व्हिडिओ रेग्युलर बघत चला. धन्यवाद.